देवता.
बुद्धी भजावे श्री रघुनाथा या बुद्धी समस्ता शक्ती वंदी.
कारण सगळ्या शक्तीनं विनंती केली आहे बरं का, सगळ्या तुम्ही भजन करा, का मारू नये, मारू नये शरणंगता बरं का, कारण ब्रीद आहे देवाचं, हनुमानजी देव आहेत, हनुमानजी संत आहेत बरं का, कारण ब्रीद आहे, कारण देवाचं मागे शरणंगत तारिले बहुत म्हणती दीननाथ. दीननाथ ही प्रतिमा घ्यायची असेल तर दिनावर दया करा. हनुमानजीने म्हणून कारण जीवदान दिलं आणि तिनं सांगितलं भजन करा. चला
आय तव त्या शक्ती पै समजता ओवाळी ती हनुमंता करिता राक्षसांच्या घाता आम्ही उदारता तुझ साये.
हनुमंत, एवढंच नाही, कारण परिज्ञावाचं शास्त्र आहे, सगळ्याला सांगितलं, पाय धरल्या गेले, कारण लोटांगण घातलं, प्रदक्षिणा घातली, सांगितलं हनुमंता राक्षस मारण्याकरता आम्ही सहकार्य करणार आहे बरं का. कुणाला? राक्षस मारण्याकरता सहकार्य, चांगलं करण्यासाठी जा जग सहकार्य करतंय. चला
सीतामुची आदे शक्ती ती सगांजितो लंकापती राक्षसा विन्मुख याची आरती साह्य सर्वार्थी राम भक्ती.
वा, एवढंच नाहीये, कारण साह्य सर्वार्थी बरं का, राम भक्ती भजन करणाऱ्याला सहकार्य करतंय, कुणालाही नाहीये. कुणी कुणाला करायचं तर विचार करावा लागत असतो बरं का, विचार. कारण शक्तीने सांगितलं आम्ही तुला सहकार्य करणार आहे का, कारण पतिव्रतेचा विलास केलाय कुणी? राक्षसानं. राजा रावणानं केला, पण सहकार्य केलं का नाही राक्षसानं? जे चोऱ्या करतो त्याला सहकार्य करणाऱ्याला सुद्धा जेल आहे बाबा. चला
हनुमान म्हणे पुच्छा जगजेठी युदी माझी राखी जय पाटी साह्य शक्ती कोट्यान कोटी पुच्छासाठी मज झाल्या.
वा, एवढंच नाही, हनुमानजी म्हणले शेपटा कोण पाठराखण करीत होत, सहकार्य कोण करीत होत हनुमानजीला? कारण सहकार्य सीपूट करीत होत. जाऊ दे आता आपण सीपूट म्हणणं काय चाललंय, लांब खोलात जायचं. कारण सीपूट सहकार्य करीत होतो. किती जरी कोट्यान कोटी राक्षस आले तरी मी भेद कशानं नाहीये, फक्त शेपटानं बरं का. हो, कारण संसारामध्ये सुद्धा दोघ जण सारखे लागते ते, नाहीतर एक चाक टांग्याचं आणि एक गाडीचं उलटन गाडी
ऐसे पुच्छाचे स्तवन करोनी पुच्छाचे लालन देऊनी पुच्छाशी चुंबन झाला सावधान युदार्थी.
लालन. कारण शेपटाला जवळ घेतलं, शेपटाच्या अंगावर हात फिरविला, शेपटाचा मुका घेतला, आणि असं कार्य कर, माघारी एकही नाही गेलं पाहिजे. काय म्हणते हनुमानजी, एकही माघारी नाही गेलं पाहिजे. सोडलं सीफूट बरं का, याच्यामध्ये भजन आहे महाराज. सीफूट सोडलं, शेपटावरची माया काढली, हनुमानजी सावध झाला. आणि सावध हो का, रामायण ऐकत असताना सावध रीतीनं ऐका, कारण सावध झालो सावध झालो आणि आलो हरीच्या जागरणा, जेथे वैष्णवांचा भार जे जे कार गरजती. सावध झाला हनुमानजी.
परीग घेहोनी हाता येता दे कोणी हनुमंता, जंबू पावला प्रमचिंता माझे शस्त्र मज घाता प्रवर्तले.
हनुमंत, कारण त्या टायमाला हनुमानजीच्या हातामध्ये पर्यग आहे आणि या जम्मू माळ्यानं बघितलं आणि म्हणलं माझंच माझ्यावर यायला लागले. अरे आज बिघडलाय काडी आहे, आज तेरावा आणि बारावा संघच आलाय अशी चिंता.
अय रावणा परद्वारा धर्म पापे शक्ती सोबल्या प्रम नासला अक्रम पराक्रम मरणानुक्रम राक्षसा.
वा, हे बघा, काही माणसाला कळत आहे पण उशिरा, तसं कारण या जम्मू माळ्याला कळालं पण उशिरा कळालं बरं का. हे रणांगणाच्या एक रणांगण यायच्या आधी कळावं का? होय, जोपर्यंत तारुण्य अवस्था आहे तेव्हा कळावं का? आता ऐंशी वर्षाचं वय झालं मग म्हणतो आता भजन करायचं, जमतंय का असं? बोला ना मला तुमच्या कक्षेत जमत नाही दादा. हे म्हणलं राजा रावणानं पतिव्रतेचा अभिलाष केलाय जम्बू ववी नीट ऐका, जम्बू माळ्याचा विचार आहे आणि म्हणून शक्ती आमच्यावर प्रतिकार करायला लागल्यात. काय म्हणतोय जम्बू? पण ह्या आधी कळायला पाहिजे होतं का नाही? रावण आपला राजा आहे पण चुकीचं वागायला लागलाय, या चुकीचा वागणारला आधी सांगावा पाहिजे होतं का नाही? पण नाही कळालं आणि मरायच्या टायमाला कळालं, मरणारच आहे काय राहतं.
करावया वानराचे घाता राक्षसे परिघ सोडिला होता, तो आला हनुमंताचे हाता जंबूचा माता छेदावया.
वा, कारण हनुमानजीला मारण्यासाठी सोडलेला परीघ देव म्हणले राक्षसाला मारायला हनुमानजीच्या हातामध्ये आलाय आणि हनुमानजी त्या परिघाच्या सहकार्याने राक्षसाचं निर्दळन करणार आहेत. कुणाचा विचार आहे? जम्बूमाळ्याचा विचार आहे. जम्बूमाळी म्हणला झालंच असं कसं, वागला नाहीस नीटन कसं झालं?
कोपाला हनुमंता परिघ भवंडीला साटोपता लक्ष्मी जंबूचे माता होय हानिता ते ऐका.
वा, कारण हनुमानजीला राग आला. जवान नीट जगत नाहीत का, नीट चलत नाहीत का, नीट वागत नाहीत का, आणि त्या टायमाला राग येतो बरं का. आणि राग देवाला आला असं समजायचं, या खट्या सगळं पुन्हा शिल्लक राहत नाही. काही माणसं म्हणते तर गावात कुणी हात धरू शकत नाही, तुमच्या नाही बरं का, आमच्या सांगायला, कारण गावात अरे तुझा गावात जरी हात धरीत नसला तरी नीती झोपलेली नाही बरं का. नीती दिसत नाही पण कार्य केल्याशिवाय सोडित नाही. राग आला, परी गरगरा फिरला सोडला, काय झालं?
वेगी उडली आंबरा दात खादले करकरा परिग भोवंडीला गरगरा रवरा ठोकिले.
कर करा. कारण ज्या वेळेस वेगानं उड्डाण आकाशाकडे केलं, रागानं दात करकरा खाल्ले. आता मला सांगा, कारण भीमरूप आहे बाबाचं, भीमरूपामध्ये सूर्य आणि चंद्र सुद्धा बुचकळ्यात येतोय, किती शक्ती आहे. आणि या बाबानं दात खाऊन गरगरा परीघ फिरल्यावर काय झालं असेल? एवढा परीघ फिरविला आणि सोडला, काय झालं?
आणि दडी हनुमंताची शक्ती ना त्या शरीरा ना त्यास असती, हात पाय ना दिसती न दिशे व्यक्ती राक्षसा.
वा. कारण ज्या वेळेस हनुमानजीच्या हातामधून परीघ सुटला आणि परीघ सुटल्यावर ओढून पंधरा टायर सोळा टायरची गाडी जावा, खाली काय राहतंय बोला ना मला. होय, खाली राहतंय का काय माणसाचं? काही शिल्लक राहत नाहीये. परीघ येऊन मस्तकावर आदळलं आणि जंबूमाळ्याचा तुकडा सुद्धा राहिला नाहीये. अरे याला सावडा सुद्धा शिल्लक ठेवलं नाही अशी अवस्था आहे.
ना तो रथ ना तो वारू ना ते धनुष्य ना शस्त्र संभारू, वानरे केला व्यक्त मारून दिशे गोचरू राक्षस.
वा. दिशे गोचरू राक्षस. ज्यावेळेस परीघ आला लागला, घोडे शिल्लक नाही राहिले, रथ शिल्लक नाही राहिला, बरं का? आणि राक्षस राहिला असेल का? सारथी राहिला असेल का? काही सुद्धा नाहीये एकाच आघातामध्ये, कारण सगळ्याच एक खट्या संपवून टाकलं. चला
दुर्धर हनुमंताचा घात जीव मारोनिया तेथ, गायवट न दिसे प्रत केला भस्मांत राक्षसा.
वा हो. कारण दुर्धर हनुमंताचा आघात किती दुर्धर आहे. कारण ज्यावेळेस जीव नाही मारलं, शरीर सुद्धा नाही ठेवलं. शरीर तरी शिल्लक राहायला पाहिजे होतं ना, शरीर सुद्धा शिल्लक राहिलं नाही. एवढा मार परिघाचा हनुमानजीच्या कारण बसला, म्हणून जम्मूमाळ्याचं काही शिल्लक नाही राहिलं.
आदि हनुमंत महाबळी ऐशिया परी जंबुमाळी, परी घाये मेळविला धुळी रण रांगोळी करोनी.
वा धुळी. कारण शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगू लागले, अरे जंबूमाळीमध्ये साधा नव्हता, हनुमानजीच्या बरोबरीचा होता, बरं का? जसा राम नव्याण्णवा, कारण रावण नव्याण्णवा आणि हनुमानजी नव्याण्णवा, बरं का? नवनाथ ग्रंथ ऐकले लोक आहेत म्हणून सांगायला लागलो, विषय त्याच्यामध्ये येतोय. दोन, कारण तिन्ही समसमान आहेत, म्हणून श्रीराज्यामध्ये हनुमानजी गेला दादा. नव्याण्णवा तसा जंबूमाळी सुद्धा बरोबरीचा होता, पण कारण का बरोबरीचा असून सुद्धा का संपत आहे, याचं कारण आहे नीती झोपली आहे. चला
जंबू मारिला ते मारुती परस्त बोंबले दोही हस्ती, द्यावया मंत्रागणी पृती शोधिता असती न लभेची.
हा दोही हाती ज्यावेळेस जम्मूमाळी मारला गेला आणि कळाला बापाला, बरं का? प्रस्थ बाप होता, कोण या बापाला समाधान वाटन पोरग मेल्यावर बोला.
कारण त्या ठिकाणी म्हणले जिथं मेलाय तिथं दोन्ही दोन्ही हातानं, कारण बोंबलं तर झाला ना शिमग्याचा मंत्र आणि म्हणलं आस्ती सुद्धा शिल्लक राहील नाही पोराची बघायला.
चला पुढील वाचक.
असं जंबू माळ्याचं झालंय.
चला तोंडे महाराज तुम्हालाच पुकारणार होतो.
हो या.
चला सूचक.